जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील ढेकवद येथे प्रियदर्शनी शैक्षणिक विकास ट्रस्ट संचलित लोकनेते स्वर्गीय बटेसिंग रघुवंशी माध्यमिक विद्यालयाचे नामकरण व नूतन इमारतीचे उद्घाटन आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार चंद्रकांत रघुवंशी होते तर व्यासपीठावर उद्योजक मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, तालुका विधायक समितीचे सचिव यशवंत पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट गणेश पराडके, राष्ट्रवादीचे नेते भरत गावित, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयपालसिंह रावल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील, रमेश गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार सभापती दीपक मराठे, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, शेतकरी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय पराडके, सदस्य देवमन पवार आदी उपस्थित होते. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की, शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे हित साधावे, त्यांना चांगलं शिक्षण द्यावं. विद्यार्थ्यांनी विविध खेळांच्या माध्यमातून जिल्हास्तर, राज्यस्तर, देश पातळीवर चमकदार कामगिरी करीत शाळेचे नाव उज्ज्वल करावे, यासाठी शिक्षकांनी देखील मार्गदर्शन करावे. उद्घाटन सोहळ्याच्या प्रारंभी गावातून ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.